राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात महत्वाची माहिती समोर आली आहे बुधवारी राज्य निवडणूक आयोगाकडून पत्रकार परिषद घेतली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आयोगाकडून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे त्या दिवसापासून राज्यात आचारसंहिता लागू होणार आहे मिळालेल्या माहितीनुसार राज्यात तीन टप्प्यात निवडणुका होणार आहेत पहिल्या टप्प्यात नगरपालिकांच्याच निवडणुका होतील असं सूत्रांनी सांगितलंय राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात याव्यात अशी मागणी विरोधकांकडून करण्यात येते मतदार याद्यांमधील घोळ जोपर्यंत दुरुस्त होणार नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नयेत अशी मागणी करण्यात आली आहे पण ही मागणी मान्य करण्याची शक्यता कमीच असल्याची माहिती आयोगातील एका वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी दिली आहे राज्यातील निवडणुका तीन टप्प्यात घेण्यासाठी आयोग लवकरच अधिसूचना जारी करणार असल्याची माहितीही आयोगातील सूत्रांकडून देण्यात आली आहे राज्यात तीन टप्प्यात निवडणुका होतील हे आता जवळपास निश्चित मानले जाते आयोगाकडून यावर लवकरच अधिकृत शिक्कामोर्तब होईलच पहिल्या टप्प्यात नगरपालिकेच्या निवडणुका होतील हा कार्यक्रम एकवीस दिवसांचा असेल असं समजतं पहिल्या टप्प्यात दोनशे एकोणनव्वद नगरपालिकेच्या निवडणुका होतील तर दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील तीस ते पस्तीस दिवसांचा हा निवडणूक कार्यक्रम असेल यामध्ये बत्तीस जिल्हा परिषदा तीनशे एकतीस पंचायत समित्यांचा समावेश असेल अखेरच्या टप्प्यात एकोणतीस महापालिकेच्या निवडणुका होतील हा कार्यक्रम तीस दिवसांचा असेल सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार एकतीस जानेवारी दोन हजार पर्यंत राज्यातील सर्व निवडणुका पार पाडण्यात येतील दोनशे एकोणनव्वद नगरपालिका बत्तीस जिल्हा परिषदा आणि एकोणतीस महापालिकांची नगरपालिकांच्या प्रभागांचे नगराध्यक्षांचे आरक्षण जाहीर झाले लवकरच महापालिकेच्या आरक्षणाचीही घोषणा करण्यात येईल त्याशिवाय मतदार यादी देखील अंतिम झाल्यात पहिल्या टप्प्यातील राज्यातील दोनशे एकोणनव्वद नगरपालिका नगरपरिषदा नगरपंचायतीच्याच निवडणुका होण्याची शक्यता आहे त्या पार्श्वभूमीवर मंगळवारी सायंकाळी किंवा बुधवारी दुपारी राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होईल त्या दिवसापासून आचारसंहिता लागू शकते अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे मुंबई प्रतिनिधी मराठी एस न्यूज